नमस्कार. आपण बघतो ना, फुले किती सुंदर असतात, रंग, सुगंध. पण हे फक्त सौंदर्य नाहीये.
अगदी बरोबर. या सौंदर्यापलीकडे त्यांचं खूप मोठं काम आहे वनस्पतींच्या जगात, म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीसाठी, वंश टिकवण्यासाठी.
तर आज आपण याच महत्वाच्या कामाबद्दल बोलणार आहोत, फुलांमधील लैंगिक प्रजनन. ही प्रक्रिया कशी घडते, यात काय काय टप्पे आहेत.
हो, आणि ही माहिती आपण घेतली आहे काही महत्वाच्या शैक्षणिक स्रोतांमधून, जसं की NCERT, topper learning वगैरे. तर प्रयत्न करूया हे सगळं सोप्या भाषेत समजून घ्यायचा.
उत्तम. म्हणजे फुलाची रचना, मग परागण, फलन आणि शेवटी बीज आणि फळ कसं तयार होतं, हा सगळा प्रवास आपण बघूया.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया फुलाच्या भागांपासून.
हो, तर एका फुलामध्ये प्रजननासाठी नक्की कोणते भाग महत्वाचे असतात?
प्रामुख्याने दोन. एक म्हणजे पुंकेसर मंडल, जो नर भाग आहे, आणि दुसरा जायांग मंडल, म्हणजे स्त्री भाग.
पुंकेसर मंडळ आणि जायांगा मंडल. ओके. आणि बाहेरच्या पाकळ्या वगैरे?
हो, त्या पण महत्वाच्या. बाहेरचं हिरवं निदलपुंज म्हणजे कॅलिक्स, ते कळीचं संरक्षण करतं. आणि रंगीत पाकळ्या म्हणजे दलपुंज किंवा कोरोला, ते कीटकांना वगैरे आकर्षित करतं परागासाठी.
अच्छा. पण लैंगिक प्रजननासाठी मुख्य म्हणजे ते आतले दोन भाग, पुंकेसर आणि स्त्रीकेसर, बरोबर?
अगदी बरोबर. पुंकेसर मंडलचं एकक ते पुंकेसर, स्टेमन, आणि जायांग मंडलचं एकक म्हणजे स्त्रीकेसर, पिस्टल.
ठीक आहे. मग आधी पुंकेसरबद्दल बोलूया. कसं असतं हे?
पुंकेसरामध्ये दोन भाग असतात. एक लांब देठासारखा तंतू म्हणजे फिलामेंट, आणि त्याच्या टोकावर असते परागकोश म्हणजे अँथर.
आणि याच परागकोशात ते परागकण तयार होतात, हो ना?
हं, अगदी. परागकण म्हणजे पोलन ग्रेन्स, ज्यात नर युग्मक असतात.
ही परागकण बनण्याची प्रक्रिया काय म्हणतात त्याला?
लघु
लघु बीजाणूजनन.
मायक्रोस्पोरोजिनेसिस.
हो, तीच. ती कशी होते थोडक्यात?
परागकोशाच्या आत खास पेशी असतात, पराग मातृपेशी. त्यांचं अर्धसूत्री विभाजन होतं म्हणजे मिओसिस, आणि एका पेशीपासून चार एकगुणी लघु बीजाणू तयार होतात.
चार?
हो.
ओके. आणि मग तेच परागकण बनतात.
हो, ते सुरुवातीला एकत्र असतात, पण नंतर वेगळे होऊन परागकणांमध्ये बदलतात.
मी वाचलंय की या परागकणांचं बाहेरचं आवरण म्हणजे बाह्य कवच, ते खूप म्हणजे खूपच मजबूत असतं.
अगदी. त्याला एक्झाईन म्हणतात. ते स्पोरोपोलेनिन नावाच्या एका पदार्थाने बनलेलं असतं.
स्पोरोपोलेनिन.
हो, हा जगातला सगळ्यात प्रतिरोधक सेंद्रिय पदार्थ मानला जातो. यावर ॲसिड, अल्कली किंवा खूप जास्त तापमान कशाचा परिणाम होत नाही सहजासहजी.
अरे वा, म्हणूनच ते हजारो वर्ष टिकू शकतात जीवाश्म म्हणून.
बरोबर. म्हणूनच वनस्पतींच्या इतिहासाचा अभ्यास करताना हे परागकण खूप महत्वाचे ठरतात.
कमाल आहे. म्हणजे हे त्यांचं संरक्षण कवच झालं. आणि आत काय असतं मग?
आत एक पातळ थर असतो, अंतःकवच म्हणजे इंटाईन.
आणि दोन पेशी असतात.
दोन पेशी.
हो, एक मोठी कायिक पेशी जी नंतर परागनलिका बनवते आणि एक लहान जनन पेशी.
अच्छा, जनन पेशी हीच पुढे जाऊन नरयुग्मक बनवते का?
अगदी बरोबर. या जननपेशीचं विभाजन होऊन दोन नर युग्मक तयार होतात. बहुतेक वनस्पतींमध्ये, म्हणजे जवळपास 60% मध्ये परागकण याच दोन पेशी अवस्थेत असताना बाहेर पडतात.
ओके. आणि काही परागकणांवर काही चिकट थर असतो असंही ऐकलंय, पोलेनकेट.
हो, पोलन किट. खास करून ज्या फुलांचं परागण कीटकांद्वारे होतं ना, त्यांच्या परागकणांवर हा तेलकट चिकट थर असतो.
त्याचा काय उपयोग?
अनेक उपयोग आहेत. एकतर ते कीटकांच्या अंगाला चिकटायला मदत करतं, दुसरं म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण मिळतं आणि तिसरं म्हणजे ते कीटकांना आकर्षितही करतं थोडंफार.
इंटरेस्टिंग. अच्छा, हे परागकण किती काळ जिवंत राहू शकतात? म्हणजे त्यांची जीवनक्षमता?
ती खूप वेगवेगळी असते. काही धान्यांमध्ये, जसं गहू, तांदूळ, त्यात फक्त 30 मिनिटं.
फक्त अर्धा तास?
हो, पण काही वनस्पती, जसं काही शेंगावर्गीय लेग्युम्स, त्यांच्यात कित्येक महिने टिकू शकते.
आणि त्यांना साठवून ठेवता येतं का?
नक्कीच. क्रायो प्रिझर्वेशन नावाचं तंत्र वापरून त्यांना -196 डिग्री सेल्सिअसला द्रव नायट्रोजनमध्ये साठवता येतं. यांना पोलन बँक्स म्हणतात. याचा उपयोग वनस्पती प्रजनन कार्यक्रमात होतो.
अरे वा! पण कधीकधी हेच परागकण त्रास पण देतात ना, ॲलर्जी वगैरे?
हो, हे दुर्दैवी आहे पण खरंय. काही लोकांना विशिष्ट वनस्पतींच्या परागकणांची ॲलर्जी असते. श्वसनाचे विकार, दमा, सर्दी असं होऊ शकतं.
उदाहरणार्थ?
पार्थेनियम म्हणजे गाजर गवत. ते आपल्याकडे बाहेरून आलं गव्हाबरोबर. त्याच्या परागकणांची ॲलर्जी खूप सामान्य आहे.
अच्छा, म्हणजे फायद्याबरोबर तोटेही आहेत. बरं, आता फुलाच्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे जाऊया, स्त्रीकेसर, पिस्टिल किंवा कार्पेल. त्याचे भाग कोणते?
त्याचे मुख्य तीन भाग. सगळ्यात वरचा भाग जो परागकण स्वीकारतो तो चिकट असतो, त्याला कुक्षी म्हणतात.
Stigma, okay.
मग एक लांब दांडीसारखा भाग ज्यातून परागनलिका जाते, ती कुक्षीवृंत.
स्टाईल.
आणि सगळ्यात खालचा फुगीर भाग म्हणजे अंडाशय.
ओव्हरी. अणुधानी असंही म्हणतात ना?
हो, बरोबर, कारण यात महाबीजाणू तयार होतो.
कसं असतं हे बीजांड? आत काय काय असतं?
बीजांड अंडाशयाच्या आत एका वारेवर देठाने जोडलेलं असतं. त्याच्या मध्यभागी असतो बीजांडकाय, न्यूसिलस. हा पेशींचा समूह असतो ज्यात अन्न साठवलेलं असतं. आणि या बीजांडकायाभोवती एक किंवा दोन संरक्षक आवरणं असतात, त्यांना बीजांड कवच म्हणतात.
आणि ते एक छोटं छिद्र असतं म्हणतात.
हो, मायक्रोपाईल. बीजांड कवचांच्या टोकाशी हे एक लहान छिद्र असतं जिथून सहसा परागनलिका आत शिरते.
ओके, तर या बीजांडकात स्त्रीयुग्मक कसा तयार होतो? त्याला महाबीजाणूजनन म्हणतात ना?
हो, मेगास्पोरोजेनेसिस. बीजांडकायातील एक खास द्विगुणित पेशी असते, महाबीजाणू मातृपेशी, मेगास्पोर मदर सेल.
MMC.
तिचं अर्धसूत्री विभाजन होऊन चार एकगुणी महाबीजाणू तयार होतात.
पुन्हा चार. मग यातले सगळे वापरले जातात?
नाही, इथे गंमत आहे. बहुतेक वनस्पतींमध्ये या चारपैकी फक्त एकच महाबीजाणू कार्यक्षम राहतो. सहसा जो बीजांतलाच्या दिशेला असतो तो. बाकीचे तीन ते नष्ट होतात.
अच्छा.
हो.
फक्त एकच? मग त्या एकापासून काय बनतं?
त्या एका कार्यक्षम महाबीजाणूचं केंद्रक तीन वेळा समसूत्री विभाजन करतं. म्हणजे एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ केंद्रक तयार होतात.
आठ केंद्रक एकाच पेशीत?
सुरुवातीला हो. नंतर त्यांच्या भोवती पेशीभित्ती तयार होतात आणि एक विशिष्ट रचना बनते, सात पेशी आणि आठ केंद्रक असलेली. या रचनेला म्हणतात भ्रूणकोश.
एम्ब्रिओसॅक. सात पेशी, आठ केंद्रक, हे कसं?
सांगते बघा. तीन पेशी मायक्रोपाईलच्या दिशेला जातात. त्यातली मधली असते अंडपेशी, एग सेल. हेच खरी स्त्री युग्मक. आणि तिच्या बाजूच्या दोन असतात सहाय्यक पेशी, सिनर्जिड्स.
ओके, तीन झाल्या.
विरुद्ध टोकाला म्हणजे चलाझाच्या दिशेला आणखी तीन पेशी असतात. त्यांना प्रतिध्रुवीय पेशी, अँटीपोडल सेल्स म्हणतात. म्हणजे झाल्या सहा पेशी.
सहा. मग सातवी कुठली?
आणि आठ केंद्रक. मध्यभागी एक मोठी पेशी असते, तिला मध्यपेशी, सेंट्रल सेल म्हणतात. हिच्यात सुरुवातीला दोन केंद्रकं असतात, ध्रुवीय केंद्रक, पोलर न्यूक्लिआय. म्हणजे एकूण पेशी झाल्या सात, 3 + 3 + 1, आणि केंद्रक झाली आठ.
3 + 3 + 2.
समजलं. वा, किती नेमकी रचना आहे.
आणि हीच आहे स्त्री युग्मकोद्भिद.
अगदी. हा आहे फिमेल गॅमेटोफाईट. यातली अंडपेशी आणि ती मधली मोठी पेशी, ज्यात दोन केंद्रक आहेत, त्या फलनासाठी महत्वाच्या.
ठीक आहे. तर आता नर युग्मक परागकणात तयार आहेत आणि स्त्री युग्मक भ्रूणकोशात. आता त्यांना एकत्र आणायला हवं, म्हणजे परागण, pollination.
करेक्ट. परागण म्हणजे परागकणांचं परागकोशातून सुटून स्त्री केसराच्या कुक्षीपर्यंत पोहोचणं. याचे मुख्य दोन प्रकार आहेत.
स्वपरागण आणि परपरागण.
हो, सेल्फ pollination आणि क्रॉस pollination.
स्वपरागणात काय होतं नक्की?
स्वपरागणात परागकण त्याच फुलाच्या कुक्षीवर पडतात किंवा त्याच झाडावरच्या दुसऱ्या फुलाच्या कुक्षीवर पडतात.
म्हणजे अनुवांशिकदृष्ट्या ते सारखेच झाले.
हो. यात दोन प्रकार आहेत. ऑटोगॅमी म्हणजे एकाच फुलात परागण आणि जिटोनोगॅमी म्हणजे त्याच झाडावरच्या वेगळ्या फुलात. जिटोनोगॅमी कार्यात्मकदृष्ट्या परपरागण आहे, पण अनुवंशिकदृष्ट्या स्वपरागणच.
अच्छा. काही वनस्पतींमध्ये फुले बंदच राहतात म्हणतात.
हो, त्याला अनुन्मिलीयता किंवा क्लिस्टोगॅमी म्हणतात.
वायोला, ऑक्झॅलिस यांसारख्या वनस्पतींमध्ये काही फुले कधीच उघडत नाहीत, त्यामुळे तिथं स्वपरागण 100% निश्चित असतो.
याचे काही फायदे तोटे असतील ना?
नक्कीच. फायदा म्हणजे शुद्ध वाण टिकून राहतो, परागण हमखास होतं, कमी परागकण लागतात. पण तोटा म्हणजे अनुवंशिक विविधता मिळत नाही, त्यामुळे प्रजाती कालांतराने कमजोर होऊ शकते, ज्याला अंतःप्रजनन घट म्हणतात.
आणि परपरागण म्हणजे?
परपरागण म्हणजे एका झाडावरच्या फुलाचे परागकण दुसऱ्या झाडावरच्या त्याच जातीच्या फुलाच्या कुक्षीवर पोहोचणं. याला झेनोगॅमी म्हणतात. हे खरं परपरागण आहे.
आणि यामुळे विविधता वाढते.
हो, यामुळे नवीन गुणधर्मांची सरमिश्रण होते, जी बदलत्या पर्यावरणात टिकून राहण्यासाठी महत्वाची असते.
मग वनस्पती परपरागणच जास्त पसंत करत असतील, त्यासाठी काही युक्त्या वापरतात का त्या?
हो, अनेक वनस्पती स्वपरागण टाळण्यासाठी आणि परपरागण वाढवण्यासाठी युक्त्या वापरतात. त्याला आउटब्रीडिंग डिव्हायसेस म्हणतात.
जसं की?
जसं की नर आणि मादी फुले वेगवेगळी असणं, म्हणजे एकलिंगित्व. मकामध्ये एकाच झाडावर दोन्ही प्रकारची फुले असतात, तर पपईमध्ये नर आणि मादी झाडच वेगळी असतात. किंवा मग पुंकेसर आणि स्त्रीकेसर वेगवेगळ्या वेळी पक्व होतात. याला भिन्नकाल पक्वता, डायकोगॅमी म्हणतात. कधी पुंकेसर आधी, पुपर्वता, तर कधी स्त्रीकेसर आधी, स्त्रीपूर्वता, प्रोटोलायनी.
अजून काही?
हो, कधीकधी फुलाची रचनाच अशी असते की पुंकेसर आणि कुक्षी एकमेकांपासून दूर राहतात किंवा त्यांच्यात अडथळा असतो. याला पृथगत्व म्हणतात. किंवा मग कुक्षीवृंत आणि पुंकेसर तंतूची लांबी वेगवेगळी असते, भिन्न कुक्षिता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही वनस्पती स्वतःच्याच परागकणांना ओळखतात आणि नाकारतात.
अगदी बरोबर. त्याला स्वयं असंगतता म्हणतात. ही एक अनुवांशिक पद्धत आहे ज्यामुळे स्वतःच्या फुलातील परागकण कुक्षीवर रुजू शकत नाहीत किंवा परागनलिका वाढू शकत नाही.
म्हणजे निसर्गाने किती वेगवेगळ्या प्रकारे परपरागण सुनिश्चित केलंय. आता हे परागकण एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जातात कसे? कोण मदत करतं?
यासाठी दोन प्रकारचे कारक आहेत, अजैविक आणि जैविक.
अजैविक म्हणजे?
वारा आणि पाणी.
बरोबर. वाऱ्यामार्फत होणारं परागण म्हणजे वातपरागण.
ॲनिमोफिली. यात वनस्पती भरपूर प्रमाणात हलके, कोरडे परागकण तयार करतात. त्यांची फुले सहसा आकर्षक नसतात, त्यांना वास किंवा मकरंद नसतो.
उदाहरणार्थ गवत, मका.
हो, त्यांची कुक्षी मोठी आणि पिसांसारखी असते, जेणेकरून हवेतले परागकण अडकवता येतील. पण यात खूप परागकण वाया जातात.
आणि पाणी, जलपरागण?
जलपरागण, हायड्रोफिली, तुलनेने खूप कमी वनस्पतींमध्ये आढळतं, जसं व्हॅलिस्नेरिया, झोस्टेरा. यात परागकण पाण्यावर किंवा पाण्याखाली वाहिले जातात. त्यांना पाण्यापासून वाचवण्यासाठी एक चिकट थर असतो.
ओके. हे झाले अजैविक. आता जैविक कारक कोणते?
जैविकमध्ये सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत कीटक.
कीटक परागण म्हणजे एन्टोमोफिली.
एन्टेमोफिली.
मधमाशा, फुलपाखरं.
हो, त्यातही मधमाशा मुख्य आहेत. कीटकांना आकर्षित करण्यासाठी फुले मोठी, रंगीत, सुवासिक आणि मकरंदयुक्त असतात. परागकण चिकट असतात, पोलन किटमुळे.
काही खास उदाहरणं आहेत का याची?
खूप आहेत. जसं युक्का नावाच्या वनस्पतीचं परागण फक्त एका विशिष्ट प्रकारचा मॉथ्स करू शकतो. त्यांच्यात सहजीवन असतं. किंवा ऑफ्रिस ऑर्किडचं उदाहरण.
ते मादी कीटकासारखं दिसणारं फूल. हो, ते एका विशिष्ट मादी वास्पासारखं दिसतं. नर वास्प फसला जातो आणि परागण करतो. याला स्युडो पॉप्युलेशन म्हणतात.
कमाल आहे. कीटकांव्यतिरिक्त अजून कोण?
पक्षी परागण, ऑर्निथोफिली. सनबर्ड, हमिंगबर्ड सारखे पक्षी मकरंदासाठी फुलांकडे येतात. अशी फुलं सहसा लाल, नारंगी रंगाची, नळीसारखी आणि भरपूर मकरंद असलेली असतात, जसं की बॉम्बॅक्स, बुटिया.
आणि वटवागळ.
हो, कॅरोप्टेरोफिली. वटवागळं रात्री उमलणाऱ्या मोठ्या फिकट रंगाच्या पण तीव्र वासाच्या आणि भरपूर मकरंद असलेल्या फुलांचा परागण करतात, जसं की ॲडन्सोनिया, किगेलिया.
अजून छोटे प्राणी पण असतील ना?
गोगलगाई, मॅलाकोफिली, मुंग्या, मिर्मकोफिली आणि काही वेळा सरडे, उंदीर किंवा लेमरसारखे प्राणीही परागणात मदत करतात.
म्हणजे वनस्पती आणि प्राणी यांच्यात किती वेगवेगळ्या प्रकारचे संबंध आहेत परागणासाठी?
बरं, आता समजा योग्य परागकण योग्य कुक्षीवर पोहोचला, पुढे काय? ती परागकण स्त्रीकेसर आंतरक्रिया म्हणजे काय? पॉलेन पिस्टल इंट्रॅक्शन ही खूप महत्वाची पायरी आहे. हे म्हणजे जणू काही पासवर्ड चेकिंग आहे. कुक्षी आलेल्या परागकणाला ओळखते.
ओळखते कसं?
ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. कुक्षी आणि परागकण यांच्यात रासायनिक संवाद होतो. जर परागकण बरोबर असेल, म्हणजे त्याच जातीचा आणि सुसंगत कम्पॅटेबल असेल, तरच कुक्षी त्याला स्वीकारते.
आणि स्वीकारते म्हणजे काय करते?
ती परागकणाला रुजायला आणि परागनलिका वाढवायला प्रोत्साहन देते. पण जर परागकण चुकीचा असेल, म्हणजे दुसऱ्या जातीचा किंवा असंगत इनकम्पॅटेबल असेल, तर त्याला नाकारलं जातं. त्याची वाढ थांबवली जाते.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची गुणवत्ता नियंत्रण तपासणी झाली.
यामुळेच चुकीच्या जातीबरोबर फलन होत नाही.
अगदी. आता योग्य परागकण रुजला की त्यातून परागनलिका, पॉलन ट्यूब बाहेर पडते.
आणि ती कुठे जाते?
ती कुक्षीवृंतातून मार्ग काढत अंडाशयाकडे आणि तिथून बीजांडात शिरते.
तिच्यात काय असतं? तिच्यात दोन नरयुग्मक म्हणजे मेल गॅमेट्स असतात, जे जननपेशीच्या विभाजनाने तयार झालेले असतात.
आणि ती बीजांडात कशी शिरते?
बहुतेक वेळा ती बीजांड रंध्रामार्गे शिरते. आत गेल्यावर ती भ्रूणकोशात प्रवेश करते.
भ्रूणकोशात कुठे?
सहसा एका सहाय्यक पेशीमधनं म्हणजे सिनर्जिड मधून प्रवेश करते. तिथे काही धाग्यांसारखी रचना असते, फिलीफॉर्म उपकरण. ती तिला मार्ग दाखवते असं मानलं जातं.
आणि आत शिरल्यावर?
परागनलिकेचं टोक फुटतं आणि दोन्ही नरयुग्मक भ्रूणकोशाच्या मध्यभागी सोडले जातात.
आता काय होणार? आता फलन.
हो, आणि इथेच येतो आवृत्तबीजी वनस्पतींचा सिग्नेचर मूव्ह, द्विफलन, डबल fertilization.
डबल fertilization म्हणजे दोन गोष्टी एकत्र घडतात.
अगदी. हे फक्त आणि फक्त आवृत्तबीजी वनस्पतींमध्येच आढळतं. यात बघा काय होतं.
काय?
पहिला नरयुग्मक, जो एकगुणी असतो एन, तो अंडपेशीशी, जी पण एकगुणी असती एन, संयोग पावतो. यातून द्विगुणित 2N युग्मनज झायगॉट तयार होतो. हा युग्मनज पुढे वाढून भ्रूण बनतो, एम्ब्रियो. याला म्हणतात संयुग्मन, सिनगॅमी किंवा खरं फलन.
ओके. एक नरयुग्मक वापरला गेला, दुसऱ्याचं काय?
दुसरा नरयुग्मक, तो पण एकगुणी एन, भ्रूणकोशाच्या मध्यभागी असलेल्या त्या मोठ्या पेशीतील द्वितीय केंद्रकाशी संयोग पावतो. आठवतंय? ते दोन ध्रुवीय केंद्रक एकत्र येऊन बनलेलं असतं, त्यामुळे ते आधीच द्विगुणित असतं.
हो हो.
तर इथे N plus 2N असं मिलन होतं, म्हणजे एकूण तीन एकगुणी केंद्रक एकत्र येतात, N plus N plus N. म्हणून याला म्हणतात त्रिसंमिलन, ट्रिपल फ्युजन.
त्रिसंमिलन. अच्छा. आणि यातून काय तयार होतं?
यातून त्रिगुणित 3N प्राथमिक भ्रूणपोष केंद्रक, प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस PEN तयार होतो. हा PEN पुढे वाढून भ्रूणपोष बनवतो.
म्हणजे एकाच वेळी युग्मनज पण तयार झाला आणि भ्रूणपोष बनवणारं केंद्रक पण. किती कार्यक्षम आहे हे!
बरोबर. हाच द्विफलनाचा मोठा फायदा आहे. भ्रूणपोष म्हणजे वाढणाऱ्या भ्रूणाचं अन्न. ते तेव्हाच तयार व्हायला सुरुवात होते जेव्हा फलन यशस्वी होऊन युग्मनज बनतो. उगाच ऊर्जा वाया जात नाही.
आणि तो त्रिगुणित असल्यामुळे जास्त पोषण देऊ शकतो.
हो, असं मानलं जातं. त्रिगुणित असल्यामुळे त्यात जास्त जोम असतो आणि तो भ्रूणाला भरपूर पोषण देतो. हे आवृत्तबीजी वनस्पतींच्या उत्क्रांतीमधील यशाचं एक महत्वाचं कारण आहे.
वाह, खरंच खूप खास प्रक्रिया आहे ही. फलन झालं, युग्मनज आणि PEN तयार झाले. आता यानंतर काय बदल होतात फुलात?
फलनानंतर अंडाशय आणि बीजांडात मोठे बदल होतात. PEN पासून भ्रूणपोष एंडोस्पर्म विकसित होतो आणि युग्मनजापासून भ्रूण एम्ब्रियो विकसित होतो.
भ्रूणपोष म्हणजे अन्नसाठा, बरोबर?
हो, वाढणाऱ्या भ्रूणासाठी पोषण. हा वेगवेगळ्या प्रकारे विकसित होऊ शकतो. कधी फक्त केंद्रकाचं विभाजन होतं, जसं नारळाच्या पाण्यात. कधी प्रत्येक विभाजनानंतर पेशीभित्ती तयार होते, जसं नारळाच्या गरामध्ये.
अच्छा, नारळात दोन्ही प्रकार दिसतात म्हणजे.
हो, आणि तिसरा प्रकार हॅलोबियल आहे, जो दोन्हीचं मिश्रण असतं.
आणि भ्रूण कसा वाढतो युग्मनजापासून?
हो, त्याला भ्रूणजनन एम्ब्रिऑनी म्हणतात. युग्मनजाचं विभाजन होऊन सुरुवातीला काही पेशींचा निलंबक सस्पेन्सर तयार होतो, जो भ्रूणाला भ्रूणपोषामध्ये ढकलतो आणि मग मुख्य भ्रूणपेशी विकसित होते.
द्विदल आणि एकदल वनस्पतींच्या भ्रूणात फरक असतो का?
हो, असतो.
द्विदल वनस्पतींमध्ये उदाहरण वाटाणा, आंबा. भ्रूणाला दोन दलिका कॉटिलेडॉन्स असतात आणि भ्रूणाक्ष असतो, ज्याला अंकुर प्लुम्यूल आणि मुलाग्र रॅडिकल जोडलेले असतात.
अंकुर म्हणजे भविष्यातलं खोड आणि मुलाग्र म्हणजे मूळ.
अगदी. एकदल वनस्पतींमध्ये उदाहरण गहू, मका, गवत. एकच मोठी दलिका असते, जिला स्क्युटेलम म्हणतात. तिचं काम भ्रूणपोषातून अन्न शोषून भ्रूणाला देणं असतं. त्यांच्या अंकुरावर आणि मुलाग्रावर संरक्षक आवरण असतात, कोलिओप्टाईल आणि कोलिओरायझा.
म्हणजे फलन आणि हा सगळा विकास झाल्यावर बीजांडाचं काय होतं?
बीजांडाचं रूपांतर होतं बीजामध्ये, सीडमध्ये.
अच्छा.
बीजांड कवचांपासून बीजावरण बनतं, जे आतल्या भ्रूणाचं संरक्षण करतं.
टेस्टा आणि टेगमेन.
हो, बाहेरचं जाडसर टेस्टा आणि आतलं पातळ टेगमेन. बीजामध्ये भ्रूण असतो आणि बहुधा काही प्रमाणात अन्नसाठा भ्रूणपोषाच्या रूपात किंवा दलिकांमध्ये साठवलेला.
काही बियांमध्ये भ्रूणपोष पूर्ण वापरला जातो ना?
हो, त्यांना अभ्रूणपोषी म्हणतात, जसं वाटाणा, घेवडा. त्यांच्या दलिका जाड असतात, कारण अन्न त्यात साठवलेलं असतं. आणि ज्यात भ्रूणपोष शिल्लक राहतो त्यांना भ्रूणपोषी म्हणतात, जसं गहू, मका, एरंड.
बियांचं महत्त्व काय आहे?
खूप महत्वाचं. बीज म्हणजे नवीन वनस्पतीची सुरुवात. ते भ्रूणाला संरक्षण देतात, प्रसारासाठी मदत करतात आणि प्रतिकूल परिस्थितीत सुप्तावस्थेत राहून टिकून राहतात. आपली शेती तर बियांवरच अवलंबून आहे.
आणि ही सुप्तावस्था किती काळ टिकू शकते? मी ऐकलंय की हजारो वर्ष जुन्या बिया पण रुजल्या आहेत.
हो, हे खरंय आणि अविश्वसनीय आहे. सायबेरियात बर्फात गाडलं गेलेलं ल्युपिनस आर्क्टिकसचं बी 10,000 वर्षानंतर रुजवलं गेलं आणि डेड सी जवळ सापडलेला खजुराचं बी फिनिक्स डॅक्टिलिफेरा 2000 वर्षानंतर रुजलं.
कमाल आहे. म्हणजे बीज हजारो वर्ष वाट बघू शकतं योग्य वेळेची. बरं, बीजांडाचं बीज झालं, मग अंडाशयाचं काय आहे?
अंडाशयाचं रूपांतर होतं फळामध्ये.
फ्रूट.
अच्छा.
आपण जे खातो ती फळं अंडाशयापासून बनतात.
बहुतेक वेळा हो. अंडाशयाची भिंत फळाचं आवरण पेरिकार्प बनते. फळांचं मुख्य काम आहे बियांचं संरक्षण करणं आणि त्यांच्या प्रसाराला मदत करणं.
मग आंबा, टोमॅटो ही खरी फळं झाली. पण सफरचंद, त्यात तर आपण फुलाचा दुसरा भाग खातो असं वाटतं.
बरोबर ओळखलत. जी फळं फक्त अंडाशयापासून विकसित होतात ती सत्यफळं, ट्रू फ्रूट्स. पण सफरचंद, स्ट्रॉबेरी, काजू यांमध्ये अंडाशयासोबत फुलाचे इतर भाग, जसं की पुष्पासन, थॅलमस पण फळ बनवण्यात मदत करतात. त्यांना म्हणतात आभासी फळं.
False fruits.
Interesting. आणि काही फळं तर बियांशिवायच येतात, जसं केळी. हो, त्याला अनिषेक फलन म्हणतात. फलनाशिवाय अंडाशयापासून फळं विकसित होतं. अशी फळं नैसर्गिकरित्या बीजरहित असतात. केळी हे उत्तम उदाहरण आहे. आता तर कृत्रिमरित्या हार्मोन्स वापरून द्राक्ष, टोमॅटोमध्येही अशी बीजरहित फळं बनवतात.
म्हणजे हे सगळं झालं सामान्य लैंगिक प्रजनन आणि त्याचे परिणाम. पण काही विशेष प्रक्रिया पण आहेत ना, असंख्यजनन आणि बहुभ्रूणता.
हो, असंख्यजनन ॲपोमिक्सिस ही एक खूप रंजक गोष्ट आहे. ही खरं तर अलैंगिक प्रजननाची पद्धत आहे, पण ती लैंगिक प्रजननाची नक्कल करते.
म्हणजे?
म्हणजे यात बीज तयार होतं, पण ते फलनाशिवाय, युग्मकांच्या संयोगाशिवाय.
फलनाशिवाय बीज? कसं शक्य आहे हे?
हे होतं, अंडपेशी फलनाशिवाय विकसित होते किंवा बीजांडकायाची एखादी पेशी थेट भ्रूण बनवते. त्यामुळे तयार होणारी वनस्पती आनुवंशिकदृष्ट्या तंतोतंत तिच्या आईसारखी, म्हणजे मातृवनस्पतीसारखी असते, एक क्लोनच.
हे कुठे आढळतं?
काही गवतवर्गीय वनस्पती, एस्टरेसी कुटुंब, आंबा, लिंबूवर्गीय फळांमध्ये हे दिसतं.
याचा उपयोग काय?
शेतीसाठी याचा खूप मोठा संभाव्य उपयोग आहे. आपण संकरित वाण वापरतो कारण ते जास्त उत्पादन देतात, पण त्यांची बीजं दरवर्षी नवीन घ्यावी लागतात, कारण लैंगिक प्रजननामुळे त्यांचे चांगले गुणधर्म पुढच्या पिढीत वेगळे होतात.
हो, हे खरंय.
पण जर आपण या संकरित वाणांमध्ये असंगजनन घडवून आणू शकलो तर त्यांचे गुणधर्म पिढ्यानपिढ्या टिकून राहतील. शेतकऱ्यांना दरवर्षी महागडी बीजं घ्यावी लागणार नाहीत. म्हणून यावर खूप संशोधन चालू आहे.
हे तर खरंच क्रांतिकारक ठरू शकतं. आणि दुसरी प्रक्रिया बहुभ्रूणता.
पॉलिएम्ब्रिओनी, नावावरूनच कळतंय, एका बीजामध्ये एकापेक्षा जास्त भ्रूण असणं.
एका बीजात अनेक भ्रूण?
हो, हे लिंबूवर्गीय फळं, आंबा, भुईमूग यात सामान्यपणे दिसतं. याची अनेक कारणं असू शकतात. कधी युग्मनजच विभाजित होतो, कधी अंडपेशी व्यतिरिक्त इतर पेशींपासून, उदाहरणार्थ सहाय्यक पेशींपासून भ्रूण बनतो किंवा बीजांडकायाच्या पेशींपासून अतिरिक्त भ्रूण तयार होतात.
याचा काय फायदा?
जेव्हा बीजांडकायाच्या पेशींपासून भ्रूण बनतात, न्यूसेलार पॉलिएम्ब्रिओनी, तेव्हा ते मातृवनस्पतीसारखेच असतात आणि अनेकदा रोगमुक्त असतात. याचा उपयोग नर्सरीमध्ये चांगल्या प्रतीची रोपं मिळवण्यासाठी होतो.
वा, म्हणजे फुलांच्या या जगात किती विविधता आणि किती वेगवेगळ्या युक्त्या आहेत. आपण फुलाच्या भागांपासून सुरुवात केली, मग परागकण आणि भ्रूणकोश कसे बनतात ते पाहिलं, परागणाचे कितीतरी मार्ग बघितले.
हो, मग ती खास द्विफलनाची प्रक्रिया समजून घेतली, ज्यामुळे भ्रूण आणि त्याला पोषण देणारा भ्रूणपोष एकाच वेळी तयार होतात.
आणि त्यानंतर बीजांडाचं बीज आणि अंडाशयाचं फळ कसं बनतं, त्यांच्यात काय काय रचना असतात, बियांची ती अविस्मरणीय जीवनक्षमता आणि शेवटी असंगजनन आणि बहुभ्रूणतासारख्या विशेष पद्धती. खरंच एक मोठा आणि रंजक प्रवास होता हा.
नक्कीच. फुलांमधील लैंगिक प्रजनन ही वनस्पतींच्या जीवनचक्रातील आणि पर्यायाने आपल्या परिसंस्थेतील एक अत्यंत गुंतागुंतीची, तरीही अचूक आणि खूप महत्वाची प्रक्रिया आहे. यातली विविधता आणि अनुकूलन थक्क करणार आहे.
अगदी खरं आहे. तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण या महत्त्वाच्या प्रक्रियेचे अनेक पैलू उलगडून पाहिले.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आपण असंगजननाबद्दल बोललो, जी प्रक्रिया फलनाशिवाय बीज बनवून संकरित वाणांचे गुणधर्म टिकवून ठेवू शकते.
विचार करा, जर आपण ही प्रक्रिया पूर्णपणे समजून घेऊन तिचा वापर शेतीत करू शकलो, तर जागतिक अन्न सुरक्षेवर आणि शेतकऱ्यांच्या जीवनावर किती सकारात्मक परिणाम होईल.
खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. यावर नक्कीच अधिक विचार व्हायला हवा. आज या माहितीपूर्ण आणि रंजक चर्चेसाठी खूप खूप धन्यवाद.